नमस्कार, अजून एका नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत असे सातारी पद्धतीनं हलव्या माशाचे कालवण कसे बनवायचे ते आपण पाहणार आहोत. तर घरच्या सामानामध्ये घरी उपलब्ध असलेल्या त्या साहित्यापासून आपण हे माशाचं झणझणीत आणि खूपच चविष्ट असं कालवण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता ते कसं बनवायचं ते पाहूया. तर त्याच्यासाठी इथं अर्धा किलो इतक्या प्रमाणामध्ये हलवा मासा घेतलेला आहे. तर हलवा मासा आपण जेव्हा बाजारातून आणतो तेव्हा त्याचे असे बारीक बारीक काप करून आणायचे, जास्त पण जाड काप नाहीत बनवायचे. तर त्याच्यासाठी लागणारं वाटणाचं साहित्य आपण बघूया. इथं मी 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि इथं मी वाळकं खोबरं वापरले, त्याला पण मी बारीक चिरून घेतलं आहे आणि एक छोटासा आल्याचा तुकडा घेतला आहे आणि कोकम घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतली. इथं मी तिखटासाठी कांदा लसूण मसाला वापरला आहे, तुमच्याकडे जे तिखट आहे ते तुम्ही वापरू शकता. आणि हळद पावडर, चवीपुरतं मीठ. आता आपण हा सगळा मसाला मिक्सरमध्ये छान असा बारीक करून घेणार आहोत. याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित असा आपण मसाला बारीक करून घेऊया. आता इथं बघू शकता छान असं आपलं वाटण एकदम फाईन असं बारीक करून घेतलंय. आता आपण माशाचं कालवण करून घेऊया. तर माशाचं कालवण बनवण्यासाठी इथं मी लोखंडी कढईचा वापर केला आहे. शक्यतो खोल बुडाची कढई घ्यावी आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकून आपण जे वाटण बारीक करून घेतलं होतं त्याला आता आपण मध्यम गॅसवरती 2 ते 3 मिनटं छान असं तेलामध्ये भाजून घेणार आहोत. आपल्या ह्या वाटणाला छान असं तेल सुटेपर्यंत आपण त्याला व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. 2 ते 3 मिनटं परतल्यानंतर तुम्ही बघू शकता त्याला छान असं तेल सुटलंय. आता त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला, हळद पावडर आणि कलरसाठी थोडंसं तांबडं तिखट वापरलं इथं मी आणि त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मी कांदा लसूण मसाला वापरला आहे, तुमच्याकडे जर तुम्ही दुसरं तिखट खात असाल ते वापरलं तरीसुद्धा चालेल. आता 2 ते 3 मिनटं मसाला छान असा मी तेलामध्ये परतून घेतला आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण परत एकदा मसाला व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत आणि त्या पाण्यामध्ये छान असं तेल परतेपर्यंत परत त्याला आपण व्यवस्थित असा परतून घेतला आहे. आता त्याच्यामध्ये आपण मासा टाकून घ्यायचा आहे. माशाचे तुकडे टाकून त्याला व्यवस्थित परत 1 मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे हलवा मिक्स करताना, हलवा मासा मसाल्यामध्ये परतताना जास्त पण जोरानं आपण हलवायचं नाही आहे, त्याच्यामुळे माशाचे तुकडे होऊ शकतात.
एखादा मिनटं त्याला व्यवस्थित परतून घेतलं की इथं दुसऱ्या गॅसवरती मी गरम पाणी करायला ठेवलं होतं, ते गरम पाणी त्याच्यामध्ये टाकून घेणार आहे आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गरम पाणी टाकल्यामुळे आपल्या भाजीला कलर खूप छान येतो आणि चवही खूप छान लागते. आणि वरून चवीपुरतं मीठ टाकून आपण त्याला 3 ते 4 मिनटं छान असं बारीक गॅसवरती उकळी येऊन द्यायची आणि त्याच्यामध्ये कोकम पण टाकून घ्यायचे. तुमच्याकडे जर कोकम नसेल तर तुम्ही थोडासा लिंबाचा रस टाकू शकता. 4 मिनटं मीडियम गॅसवरती त्याला छान असं शिजवून घेतलं आहे, उकळी आणून घेतली. मासा शिजायला जास्त वेळ लागत नाही, 2 ते 3 मिनटामध्ये मासे शिजून तयार होतात. तुम्ही बघू शकता रश्श्याला किती छान कलर आलाय. थोडीशी कोथिंबीर त्याच्यावरती टाकून घेते आणि परत एकदा एखादा मिनटं त्याला छान असं उकळी येऊन द्यायची बारीक गॅसवरती. माशाचं कालवण बनवून तयार आहे. अगदी घरगुती साहित्यात बिना कोणत्या झंझटीचं एकदम भारी असं माशाचं कालवण बनवून तयार होतं. तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असे अजून व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलवरती उपलब्ध आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.